नमस्कार मित्रांनो, तावडेंना घेरलं, हॉटेलमध्ये राडा, चार तास थरारा, विरारमध्ये नेमकी घडलं काय हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी एक दिवस शिल्लक राहिला आहे, मतदानासाठी काही तास शिल्लक राहिले आहेत. असं असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे हे अडचणीत आले आहेत. भाजप नेते विनोद तावडे यांनी विरारमध्ये पैसे वाटल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला. यानंतर विरार पूर्वमधील विवांत हॉटेलमध्ये बिविया भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार राडा घातलाय. साधारण गेल्या चार तासांमध्ये विरारमध्ये मोठा नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत आणि ते आपण सविस्तर बघूया. नेमकी घडलं काय ते आपण सविस्तर बघूया. विरार पूर्व भागातील मनोरी पाडा येथील विवांत हॉटेलमध्ये बिविया भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार राडा घातलाय. दुपारी एक ते एक वाजून तीसच्या सुमारास ही घटना घडली आहे. या बिवियाच्या हितेंद्र ठाकूर यांनी विनोद तावडेंवर पैसे वाटल्याचा आरोप केला आहे. यानंतर बिवियाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि भाजपांमध्ये जोरदार राडा झाला आहे. विनोद तावडे हे भाजपचे स्थानिक उमेदवार राजन नाईक आणि काही पदाधिकारी यांना घेऊन मतदारांना वाटण्यासाठी पाच कोटी रुपये घेऊन आले होते, असा आरोप बहुजन विकास आघाडीने केला. विनोद तावडे ज्या विवांत हॉटेलमध्ये थांबले होते तिथे हितेंद्र ठाकूर यांचे सपुत्र श्रीतीश ठाकूर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धाड टाकली. बिवियाच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडे यांना घेरले. त्यांच्याकडून काही रक्कमही सापडली होती. यावेळी बिविया आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. यानंतर डायरीत पैशांची नोंद याकडे आपण थोडं सविस्तर लक्ष देऊया. यानंतर मोठ्या नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. बिविया कार्यकर्त्यांसोबत झालेल्या बाचाबाचीनंतर विनोद तावडे हे रूममध्ये निघून गेले. यावेळी तिथे असलेले एका बॅगमध्ये काही डायऱ्या सापडल्या. या डायरीत विनोद तावडे यांच्याकडे सापडलेल्या काही डायऱ्यांमध्ये पैशाची नोंद आहे. तो आकडा पंधरा कोटी रुपयांचा घरात जातो असा दावा ठाकूर यांनी केला. वसई रोड पाच, विरार पश्चिम चार आणि नाला सोपारा पाच अशा नोंदी ठाकूर यांनी माध्यमांसमोर वाचून दाखवल्या आहेत. यानंतर हितेंद्र ठाकूर काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. विनोद तावडे पाच कोटी रुपये वाटण्यासाठी येणार असल्याची माहिती मला भाजपने दिली. मला वाटलं राष्ट्रीय स्तरावरील नेता असा लहान सहान गोष्टी करणार नाहीत, पण आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो तर तिथे तावडे आणि पैसे दोन्ही सापडले, असे हितेंद्र ठाकूर म्हणाले. विनोद तावडे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. इतका मोठा नेता, लाज शरम काही नाही. मतदारसंघ अठ्ठेचाळीस तासांआधी सोडायचा असतो. इतकी साधी माहिती यांना नाही आणि हे शिक्षण मंत्री होते असा टोलाही ठाकूर यांनी लावला. यानंतर विनोद तावडे काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. या घटनेनंतर विनोद तावडे यांनी प्रतिक्रिया दिली. पोलिसांनी चौकशी करावी, सीसीटीव्हीची चौकशी करा. मी चाळीस वर्षापासून राजकारणात आहे. आप्पा ठाकूर मला ओळखतात, क्षितिज यांनाही माहीत आहे, सर्व पक्ष मला ओळखतात. वास्तव स्पष्ट आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करायला पाहिजे, असं विनोद तावडे म्हणाले. या प्रकरणानंतर विनोद तावडे, हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, राजन नाईक यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. यावेळी काय घडलं याबद्दल सांगण्यात आले. यानंतर ठाकूर पिता पुत्र आणि विनोद तावडे हे एकत्र जेवायला निघून गेले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.